या कवितेत केलं गेलेलं आहे. छ खंड जातीमध्ये आहे, त्यामुळे पाच पाचचा छंद असतो आणि एका बीटमध्ये पाच अक्षरांचं मीटर असतं. तसं बघायला गेलं तर हे एक दृश्यचित्र आहे. कृष्णाच्या बासुरीच्या मधुर स्वरांनी संमोहित असे गोकुळवासी आणि पशुपक्षी यांचं दृश्यचित्र सादर करते.
आणि ही ही एकच कविता आम्ही हिंदीत घेतली आहे, पण आम्ही असा विचार केला काय हरकत आहे, कवितेला भाषेचं बंधन नसावं म्हणून ही हिंदीत आहे.
हां. जब कान्हा की बन्सी बाजत, जब कान्हा की बन्सी बाजत. मगाशी सांगितल्याप्रमाणे एका बीटमध्ये पाच अक्षरांचं मीटर. जब कान्हा की बन्सी बाजत, सब गोकुल सुध हरत. जब कान्हा की बन्सी बाजत, सब गोकुल सुध हरत. सुनत सारी बन कोयल, बिसर जात अपनी तान. सुनत सारी बन कोयल, बिसर जात अपनी तान. हंस हिरन चाल रोकत, मस्त मयूर पग धरत. हंस हिरन चाल रोकत, मस्त मयूर पग धरत. गजराज ही झुमत जात, गजराज ही झुमत जात, वन राज के संग चलत. गजराज ही झुमत जात, वन राज के संग चलत. आन बसन गौवन संग, गौवन म्हणजे गाय. आन बसन गौवन संग, बिसर जात अपनी जात. घर घर की गोरी निकस खींचत जात कान्हा के पास. घर घर की गोरी निकस खींचत जात कान्हा के पास. राधा हृदय धक धकत पग चलत कान्हा के पास. राधा हृदय धक धकत पग चलत कान्हा के पास. मानो हो लागत सबको आस, एक ही प्यास मधुर बास. मानो हो लागत सबको आस, एक ही प्यास मधुर बास. सूर सजत मिंड मधुर दूर भरत नील अंबर. तरुवर की पात ही स्थिर, जमुना जी का जल ही स्थिर. गोकुल स्थिर, अंबर स्थिर, धर ही स्थिर, मानो हो लागे की समय स्थिर. तक तकिट तक तकिट तक तकिट तक तकिट, एक चित्र है. तक तकिट तक तकिट तक तकिट, एक शाम है. तक तकिट तक तकिट तक तकिट, एक चित्र है, एक शाम है. एक चित्र है, एक शाम है, एक ही परमात्मा एक है. सुर ही आना सुर ही प्राण, सुर ही आना सुर ही प्राण, सबके कानों में सुर के प्राण. सुर की नैया सब सवार, करत पार भव सागर. साग साग मग मग म धम धम धनी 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 गसा.
खूप कठीण आहे थोडंफार नाचणं आणि कविता सादर करणं ही, पण सोनलनी खूप प्रॅक्टिस करून ते <laughs> जमवलं.
सादर करणं एकाच वेळेला.
व्याख्यान आपल्यालाच प्रकार आहे ना, आपल्यालाच प्रकार.
हो, मला आता वाटलं असं मध्येच की सोनलला असं गेला की काय श्वास, पण नाही, टिकला.
मला पण मध्ये मध्ये वाटलं. हम्म.
Thank you.
म्हणजे सुंदर कवित, अक्षर छंदात बांधलेलं आहे, सुंदर कवित. आता यापुढच्या दोन एक कविता थोड्या वेगळ्या विषयांवरच्या आहेत, सामाजिक विषयांवर बेतलेल्या कविता आहेत आणि या दोन्ही कवितांना थोडा राजकीय रंग सुद्धा आहे. तर तो रंग कसा चढवत नेलाय ते बघूया.
तीन कविता आहेत.
तीन आहेत.
हम्म.
तर मन मानसी पहिली कविता सादर करते.
हो, ही कविता स्वप्नील चौधरी, डॉक्टर स्वप्नील चौधरी यांनी लिहिलेली आहे आणि परत पुन्हा नवकवी आहे. स्वप्नील पेशाने डॉक्टर आहे पण मनाने कवी आहे. स्वप्नीलची कविता आहे ना ती खूप सोप्या भाषेत, अगदी साध्या सोप्या भाषेत, अगदी सरळ आणि एकदम रोखठोक अशी कविता आहे. ही पुढची जी कविता सादर करणार आहे मी ती दंगल या विषयावर आहे. आता आपल्यापैकी काही लोक आपण काही दंगलीत वगैरे सहभाग घेत नाही आपण, पण हा विषय आणि पण हा विषय पोचवणं गरजेचं होतं की आपल्याला अनुभव येतो की अशा प्रकार दंगलीत काय काय होत असतं असं आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की कशा प्रकारे दंगल घडते. आणि स्वप्नीलचं असं म्हणणं आहे की कविता लिहून क्रांती वगैरे काही घडत नसते, असं तो स्पष्टच म्हणतो की कविता लिहून कधी क्रांती घडत नाही, पण जे पोचवायचं असतं त्याला धार मात्र कवितेतनं आपण नक्की येते, म्हणून कविता करत राहणं महत्त्वाचं आहे. तर ऐका, चल दंगल समजून घेऊ. आता या कवितेत काही थोडे अपशब्द आहेत जे मी अशा प्रकारच्या वातावरणात वापरणार आहे, पण ती कवीची कवितेची गरज आहे आणि कवीचे शब्द आहेत. तर ऐकूया स्वप्नील, डॉक्टर स्वप्नील चौधरी यांची चल दंगल समजून घेऊ. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबेरंगी झेंडे आले. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबेरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपाने गेंडे आले. आदेश आले, अफवा आल्या, रंगीबेरंगी झेंडे आले, दगडासोबत धोंडे आले, कळपा कळपाने गेंडे आले, धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. धर्मासाठी कडवे आले, मतांसाठी भडवे आले. दंगल पेटली, घरं पेटली, हलक्या कानाचे पेटून उठले. महत्वाचं.
ओळ. दंगल पेटली, घरं पेटली, हलक्या कानाचे पेटून उठले, गाड्या फुटल्या, काचा फुटल्या, त्यात माणसांचं मरण झालं. गाड्या तुटल्या, काचा फुटल्या, त्यात माणसांचं मरण झालं. ब्रेकिंग न्यूजला कारण झालं. पत्रकार घटनेच्या खोलात शिरले, पत्रकार घटनेच्या खोलात शिरले, घटनास्थळी स्थळीचे गेला जेलात गेले. मग त्यांना जामीन द्यायला आलं कोण? त्यांना जामीन द्यायला आलं कोण? धर्मवाले की झेंडेवाले? आले माय बाप आणि भाऊ. चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. हे जे काल झालं ना, हे जे काल झालं त्यात फक्त गरीबाचा हाल झाला. पोलिसांनी हुडकली, त्यात सगळी पोरं अडकली. मग दाखल केस, दाखल शिक्षा, मग कशाची शाळा आणि कशाची परीक्षा? मग पोलीस स्टेशनात गाड्या आल्या, पोलीस स्टेशनात गाड्या आल्या, दंगल पेटवणारा भाड्या आला. मग त्यांची आपसात मीटिंग झाली, पैशाने सेटिंग झाली, पैशाने कोडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. पैशाने कोडी फुटली, पुढाऱ्यांची पोरं सुटली. अरे असं सगळं घडतं दंगलीच्या भोवताल, पेटवणाऱ्यांची सुटतात, बाकी भाकरीसाठी मुकतात. पेटवणाऱ्यांची सुटतात, बाकी भाकरीसाठी मुकतात. आता त्यांच्या ढुंगणावर खच्चून दंडे पडतात. पेटवणाऱ्यांची सुटली, बाकी जेलात सालोसाल अडकली. असं सगळं दंगलीमध्ये होत असतं. भाऊ चल दंगल समजून घेऊ, खरं खोटं तपासून पाहू. कधी कधी अरे कधी सुधारणार आमचे लोक? कधी येणार आमच्या धडावरती डोकं? थोडं तरी समजून घ्या. अरे ते महापुरुष उमजून घ्या. खोटं नाटं सांगून इकडे तुम्हाला पेटवतात आणि एक दोन बोट दंगलीमध्ये पाठवतात. तुमच्या मेंदूची छाटणी करतात, शिवराय भीमराय वाटणी करतात. वाचण्यापासून दूर ठेवून नाचण्यामध्ये अडकवतात. मग कोरेगाव, सहारापूर आणि गोधरा हत्याकांडही घडवतात. पण पण आम्हीच चाले भिकारचोट, आम्हीच चाले भिकारचोट, विसरून जातो भूकपोट. त्यांचा ऐकत बसतो, दंगलीत घुसतो आणि फुकटचं फसतो.
त्यांचं ऐकतो, दंगलीत घुसतो आणि फुकटचं फसतो. आता दंगलीत जाणं आम्ही सोडलं पाहिजे, दंगलीत जाणं आम्ही सोडलं पाहिजे, जातीपातीला गाडलं पाहिजे. आधी पेटवणाऱ्यांना झोडलं पाहिजे, आधी पेटवणाऱ्यांना जोडलं पाहिजे. अरे शिवराय आपले, भीमराय आपले, शिवराय आपले, भीमराय आपले, आपण सगळे भाऊ भाऊ. अरे एक चांगला नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ, चांगला नागरिक होऊ, संविधानाचं गाणं गाऊ आणि या दंगलीला फुल स्टॉप देऊ, या दंगलीला फुल स्टॉप देऊ.
मानसी म्हणाली तसे थेट शब्द, थेट आशय आणि शब्दांचं काही बंधन न करता पूर्ण मनातलं त्यांनी कवितेत उतरवलेलं आहे. पुढची कविता सुद्धा एक सामाजिक कविता आहे आणि काही कविता या कालातीत असतात आणि ही कविता याचं उत्तम उदाहरण आहे असं मला वाटतं. एकोणीसशे पन्नास साली भारतात पहिल्या सार्वत्रिक निवडणुका झाल्या, जनरल इलेक्शन्स, आणि ही कविता एकोणीसशे बावन्न साली लिहिली गेलेली आहे. म्हणजे केवळ दोनच वर्षात कवीला लक्षात आलं होतं पुढे काय घडणार आहे आणि त्यातली ओळ आणि ओळ आजही लागू पडते. आणि कवी भारतीय असलं तरी मी म्हणेन की हे सगळीकडे असंच चालू असतं थोड्याफार फरकाने, इथेही काही फार वेगळी परिस्थिती नाही आहे. या कवितेचं नाव आहे सब घोडे बारा टक्के आणि विंदांची कविता आहे, सादर करतो. जितकी डोकी तितकी मते, जितकी डोकी तितकी मते, जितकी शिते तितकी भूते. कोणी मवाळ कोणी जहाल, कोणी लठ्ठ कोणी मठ्ठ, कोणी ढिले कोणी घट्ट, कोणी कच्चे कोणी पक्के, सब घोडे बारा टक्के. गोड गोड जुन्या थापा, गोड गोड जुन्या थापा, तुम्ही पेरा तुम्हीच कापा. जुन्या आशा नवा चंग, जुनी स्वप्ने नवा भंग. तुम्ही तरी काय करणार, आम्ही तरी काय करणार. त्याच त्याच खड्ड्यामध्ये पुन्हा पुन्हा तोच पाय, जुना माल नवे शिक्के, सब घोडे बारा टक्के. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिथे गोळी. गोळी घालून सत्य संपून टाकायचं. जिकडे सत्ता तिकडे पोळी, जिकडे सत्य तिकडे गोळी, जिकडे टक्के तिकडे टोळी.
ज्याचा पैसा त्याची सत्ता, पुन्हा पुन्हा हाच कित्ता, पुन्हा पुन्हा जुनाच वार, मंद घोडा जुना वार, याच्या लाथा त्याचे बुक्के, सब घोडे बारा टक्के. सब घोडे चंदी कमी. इथे मला शब्द लागत नव्हता, मी विजय केंकरेंना विचारलं काका चंदी म्हणजे काय? सब घोडे चंदी कमी, चंदी म्हणजे खुराक.
हम्म.
सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्यांची हमी? सब घोडे चंदी कमी, कोण देईल त्यांची हमी? डोक्यावरती छप्पर तरी कोण देईल माझा हरी? कोणीतरी देईन म्हणा, मीच फसवीन माझ्या मना. कोणीतरी देईन म्हणा, मीच फसवीन माझ्या मना. भुकेपेक्षा भ्रम बरा. वाईट वाईट परिस्थिती म्हणजे भुकेपेक्षा भ्रम बरा, कोण खोटा कोण खरा, कोणी तिर्या कोणी छक्के, सब घोडे बारा टक्के. ही विंदांची सब घोडे बारा टक्के.
तर मंडळी, पुढची कविता पण अशीच अशाच एका विषयावर आधारित आहे आणि कदाचित आपण आता अमेरिकेत असल्यामुळे ह्या विषयावर आपण बोलणं म्हणजे भारतातील लोक म्हणतील की तुम्ही तर अमेरिकेत जाऊन बसले आहात आणि तुम्ही राष्ट्रगीतावर बोलता. पण आपण ज्यावेळेस आपण इन जनरल बघू शक बघतो, हे ऑब्झर्व करतो की राष्ट्रगीत सुरू झालं की आपलं मराठी आणि भारतीय लोकांचं कसं वागणं असतं. आणि वैभव जोशी यांची ही कविता आहे, नवीन कवी आहे आणि मला कौतुक ह्याचं वाटतं की ऑब्झर्वेशन किती छान आहे वैभवचं, की ज्या जे काही त्यांनी लिहिलेलं आहे ते खरंच म्हणजे आपण कविता वाचताना तुम्हाला नक्कीच रिअलाइज होईल की खरंच हे असं घडतं ज्यावेळेस राष्ट्रगीत पडद्यावर दिसतं. तर कवितेचं नाव आहे राष्ट्रगीत, कवी आहे वैभव जोशी. सादर करतो. पडद्यावर राष्ट्रगीत दिसते, उभे राहतो आम्ही. पडद्यावर राष्ट्रगीत दिसते, उभे राहतो आम्ही. कुणी सुरुवातीला उठतो, कुणी हळूहळू सावरतो. सावधान समजत नाही, विश्राम आठवत नाही. मग लाजत लाजत आम्ही पुटपुटतो काही ओळी. व्हायब्रेटरवर थरथरतो मोबाईल त्याही वेळी. कोणी आर्तमनाने गातो, आवाज वाढतो थोडा. वळतात शेकडो माना, हा कोण असावा वेडा? जो सच्चा असतो त्याला वेड्यात काढतो आम्ही, तो मुळी मूक होऊन जातो, मग पुढे पाहतो आम्ही. हे सिंध कुठे आहे हो? उत्कल की उच्चल गंगा? आधी यमुना येते ना की प्रायोरिटी ते गंगा.
कुणी लिहिले आहे हो, कुणी लिहिले आहे हो, बायको विचारत असते. ताज्या वेफर्सचे पाकिट हातात कुरकुरत असते. उत्सुकता पूर्ण शिगेला, पिक्चरची वेळ आली. जय हो होता आम्हीही पटापट बसतो खाली. छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला, छोटासा मुलगा कोणी म्हणतो आपल्या बापाला, ही जाहिरात कसली होती, कुणी विकले कुणाला? तर कुरवाळत म्हणतो आमचा daddy, my poor innocent angel. Anthem म्हणतात ह्याला, my poor innocent angel anthem म्हणतात ह्याला, पण ही भारतवाली जिंगल. भारत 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 घोकले की भारतीय होतो आम्ही, भारत भारत घोकले की भारतीय होतो आम्ही. पडद्यावर राष्ट्रगीत दिसते आणि फक्त उभे राहतो आम्ही. पडद्यावर राष्ट्रगीत दिसते आणि फक्त उभे राहतो आम्ही. तर खरंच म्हणजे आणि उद्या एक मे आहे तर
उद्या एक मे आहे, तर असंच काहीसं उद्या पण होईल. आपण अगदी सगळ्यांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा, महाराष्ट्र दिनाच्या सगळे फॉरवर्ड सगळीकडे फेसबुकवर वगैरे सगळीकडे हे म्हटलं जाईल.
व्हॉट्सअपवर.
पण महाराष्ट्र किती आपण समजून घेतो, काही का होईना, पण मला असं वाटतं की या कवितेच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने आम्ही थोडा तरी महाराष्ट्र तुमच्यापर्यंत पोहोचवला याचा आम्हाला आनंद आहे की ह्या साठ सत्तर लोकांपर्यंत, सत्तर ऐंशी लोक आहेत, तर सत्तर ऐंशी लोकांपर्यंत कविता, मराठी कविता आणि आजचे मराठी कवी थोडेफार पोहोचले, त्या निमित्ताने उद्या गर्व वाटेल थोडा महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देताना.
मानसी, मला असं वाटतं की सगळ्यांच्या हातातले कप रिकामे झालेले आहेत चहाचे, त्यामुळे एक ब्रेक घ्यायला हरकत नाही.
हो, नक्कीच.
पण ब्रेकच्या आधी दोन अशी का पेय जे आपल्या सर्वांसाठी खूपच आवश्यक आहेत आणि त्याच्यावरची ही कविता मानसी मी सादर करतो. चहा आणि कॉफी. चहा म्हणजे उत्साह,
कॉफी म्हणजे स्टाईल,
चहा म्हणजे मैत्री.
कॉफी म्हणजे प्रेम,
अगं चहा म्हणजे एकदम झटपट,
कॉफी म्हणजे निवांत,
चहा म्हणजे झकास,
कॉफी म्हणजे मस्त,
चहा म्हणजे कथासंग्रह.
मग कॉफी म्हणजे कादंबरी,
बर, चहा नेहमी मंद दुपारनंतर,
कॉफी एका धुंद संध्याकाळी,
चहा चिंब भिजल्यावर.
कॉफी ढग दाटून आल्यावर,
चहा is equal to discussion,
coffee is equal to conversation,
चहा is equal to living room.
coffee is equal to waiting room,
चहा म्हणजे उत्स्फूर्तता.
कॉफी म्हणजे उत्कटता.
चहा is equal to धडपडीचे दिवस.
कॉफी is equal to धडधडीचे दिवस.
चहा चहा वर्तमानात दमल्यावर.
कॉफी भूतकाळात रमल्यावर.
चहा पिताना भविष्य रंगवायची.
आणि कॉफी पिताना स्वप्न रंगवायची.
क्या बात. म्हणजे काय, चहा आणि कॉफी ही दोन्ही आपापल्या जागी हवीच आहे, पण मराठी माणसाचा कार्यक्रम आहे.
बरोबर. मला मला एक मला मला एक गंमत आठवली. मी जेव्हा अशी लहानपणी जेव्हा नाटकात कामं करायला सुरुवात केली तेव्हा तिकडे ग्रुपमध्ये आम्हाला सगळ्यांना विचारायचे, काय घेणार काय घेणार चहा? तर मला विचारलं काय घेणार चहा? तू हिरोईन कधीच होणार नाहीस, शक्यच नाही तू हिरोईन होणं. का? कारण हिरोईन असते ती नेहमी कॉफी घेते. बाकी सगळ्यांनी चहा घेतला की हिरोईन कॉफी घेते, ॲक्ट्रेस चहा घेते, पण हिरोईन मात्र कॉफीच घेते. हिरोईन व्हायचा स्कोप नाही.
Style style style
green tea तो पण ऍड करायला पुढच्या वेळेस त्याची.
पण मराठी माणसाचा कार्यक्रम आहे, त्यामुळे चहाच आणि दर्दीपेक्षा
आणि दर्दी प्रेक्षक, त्यामुळे चहा.
पण आज चहाच.
पण आज चहा.
मी हिरोईन, संगीता हिरोईन होणार आहे. तर एक छोटासा ब्रेक घेऊ, पंधरा पंधरा वीस मिनिटाचा आणि मग.
पंधरा मिनिटं.